नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एक दुःखद बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध युवा अभिनेत्याचा निधन झालेला आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुणे येथील नवले ब्रिजजवळ झालेल्या अपघातात एका दिग्गज कलाकाराचे निधन झालेले आहे. ते म्हणजे मराठी नाटक कलाकार धनंजय कुमार कोळी यांनी वयाच्या 25व्या वर्षीच अखेरचा श्वास घेतलेला आहे. त्यांच्या मृत्यूने त्यांच्या कुटुंबावर व संपूर्ण कलाविश्वावर शोककळा पसरली. कोळी यांच्या पश्चात पत्नी, आई वडील असा आप्त परिवार आहे. धनंजयचे नाटक क्षेत्रात अत्यंत प्रभावीपणे काम होते. ते पुण्यात नाटक कलेबरोबर आपला व्यवसाय करीत असत. अपघाताच्या घटनेनंतर नातेवाईकांनी पुण्याकडे धाव घेतली. 2 कंटेनर आणि एका कारच्या झालेल्या अपघातात काही क्षणातच 7 जणांचा मृत्यू झालेला आहे. या बातमीमुळे संपूर्ण कुटुंबावर व मनोरंजन विश्वावर शोककळा पसरलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध तरुण नाटक कलाकार धनंजय कुमार कोळी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.